भीम, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. गेल्या 3 वर्षापासून मी ग्रामपंचायत मोखवणे कसारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा लोकनियुक्त सरपंच म्हणून काम करतो आणि काम करत असताना अनेक शासकीय योजना या गावासाठी 3 वर्षामध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं नागरिकांच्या सुखसुविधा कशा होतील हे राबवण्याचं काम आम्ही इमान एतबारे पार पाडत आहोत. काल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्या व्हिडिओ क्लिपमध्ये असा उल्लेख करण्यात आलेला आहे की या कसारा गावाला हप्त्यातून 2 वेळेस पाणी पुरवठा झाला पाहिजे, नाहीतर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत, असं पत्र ग्रामपंचायत प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आलं. त्या पत्राच्या अनुषंगाने सरपंच या नात्याने मी सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना ग्रामपंचायत मोखवणे कार्यालयात पत्र देऊन सोमवार दिनांक 29 रोजी आमंत्रित केलं आणि आमंत्रित करून त्याच्यामध्ये जे काही त्यांचे 3 विषय आहेत त्याच्यामध्ये पहिला पाण्याचा विषय, त्याबाबत मी चर्चा केली, पोषण आहाराबाबत चर्चा केली आणि ग्रामसेवक पाकळे यांच्या निलंबनाबाबत जो विषय त्याबाबत चर्चा केली. जो पाण्याचा विषय आहे तो पाण्याच्या विषयाच्या बाबतीत मी सरपंच झाल्यापासून 3 वर्षामध्ये या गावातील जे आजूबाजूला खेडेपाडे आहेत, मग त्याच्यामध्ये राड्याचा पाडा असेल, गांगडवाडी असेल, धोबीपाडा असेल, कसिवले असेल, तुकारामवाडी असेल, या पाड्यांना गेल्या 30-40 वर्षापासून पिण्यासाठी पाणी नव्हतं. या 3 वर्षामध्ये प्रथम त्यांचा पाण्याचा विषय आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आज काही ठिकाणी पाणी चालू आहे. या कालावधीमध्ये या कसारा गावात जे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं 2022च्या निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पूर्ण करण्याचं काम मी आटोकाट प्रयत्न चालू आहेत आणि करतोय. या मागणीमध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की हप्त्यातून 2 वेळेस पाणी आलं पाहिजे. हा अजेंडाच आमचा आहे. हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सरपंच म्हणून निवडणुकीमध्ये आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे आणि या आश्वासनाच्या माध्यमातून मी त्यांना 2 दिवसापूर्वी पत्रही दिलं आहे की येत्या 2 ते 3 महिने मला काही तांत्रिक बाबी असतील, काही आर्थिक बाबी असतील, याच्यासाठी मला वेळ हवा आहे आणि त्या कालावधीनंतर मी या गावाला 2 हप्त्यातून 2 वेळेस पाणी सोडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि ते दिलेलं आश्वासन पूर्ण करणार. तरीसुद्धा त्या व्हिडिओच्या माध्यमातून मला समजलं की उद्या ते उपोषणाला बसणार आहेत. तरी मी आजच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून, उज्ज्वल महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं उपोषणकर्त्यांना विनंती करतो की आपण जे उपोषणाचं लोकशाही पद्धतीने उचललेलं हत्यार आहे, हे मी दिलेल्या लेखी पत्राला मान देऊन आणि त्या पत्राचा मान ठेवून आपण आपलं नियोजित केलेलं उपोषण तुर्तास मागं घ्यावं अशी मी विनंती करतो. आणि दिलेलं जे पत्र आहे त्याच्यामध्ये केलेला जो उल्लेख आहे ते नक्कीच 2 ते 3 महिन्यात माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या विचार विनिमयाने ती समस्या पूर्ण करण्यात येईल असं मी सरपंच म्हणून सर्व गावातील सुशिक्षित जनतेला विनंती करतो की उद्याच्या उपोषणाचा हा जो विषय आहे हा जाणून बुजून केला जातो असं मला तरी वाटतंय. जर सरपंचाच्या विनंतीला मान दिला जात नाही तर मग तुम्ही पत्र कुणाचं किंवा आश्वासन कुणाचं मानणार आहात, हा मला सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे. याचं उत्तर आजपर्यंत मला भेटलं नाही, म्हणून मी पुन्हा विनंती करतो की आपण उद्याचं जे नियोजित केलेलं उपोषण हे मागं घ्यावं अशी मी उपोषण करताना विनंती करतो.
Ujjwal Maharashtra, Somnath Bhagat, Shahapur, Kasara.
तरी पण आम्ही सुधारण्याचा प्रयत्न.
सर्व कसारावासियांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम. काल आपण सर्वांनी व्हॉट्सअप, फेसबुक किंवा इंस्टाग्राम या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातनं जी वंचित बहुजन आघाडीकडनं एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे ती आपण सर्वांनी पाहिलेली आहे. त्यांनी येणाऱ्या 6 तारखेला 6 ऑक्टोबर 2025 रोजी ग्रामपंचायतच्या विरोधात पूरक पाणी योजनेच्या अनुषंगाने जे उपोषण लावलेलं आहे हे मी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातनं तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुहासभाई जगताप, आमच्या कसारा विभागाचे अध्यक्ष राजूभाऊ उबाळे, कसारा शहराचे अध्यक्ष सद्दामजी भोईर, कसारा युवा विभागाचे अध्यक्ष अमितजी शेजवळ, तसेच कसारा युवाचे अध्यक्ष प्रशांतजी शेजवळ आणि आम्ही समस्त आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे लोकनियुक्त सरपंच प्रकाशजी वीर साहेब यांच्या सर्वांच्या साक्षीने मी सांगतो की दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीने लावलेलं उपोषण हे केवळ एक राजकीय आकाशापोटी हे लावलेलं उपोषण आहे. कारण गेली अनेक वर्षभरात रिपब्लिकन पक्षाने जो सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यदायी कार्यक्रमांचा जो झंझावात उठवलेला आहे, आता वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडे कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम उरलेले नसून आता येणाऱ्या 2 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत, तर त्या निवडणुकांच्या अनुषंगाने आपण कसारा गावासाठी काहीतरी करत आहोत हे दाखवण्याकरिता हे राजकीय आकसापोटी लावलेलं उपोषण आहे. रिपब्लिकन पक्षाचे सरपंच तसेच माझे सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी देखील सांगितलं आहे की निवडणुकीच्या RPIच्या अजेंडामध्ये देखील आम्ही सांगितलं होतं की कसारा गावाला 2 दिवसांनी पाणी मिळेल, परंतु जी पूरक पाणी योजना आहे ती गेली 2 ते 3 वर्षांपूर्वी पूर्ण झाली होती, परंतु त्यावेळेला कोणाची सत्ता होती आणि त्यावेळेला काय काळाबाजार झालेला आहे, गावात उघड्या पडलेल्या पाईपलाईन आणि गावामध्ये पिण्याच्या पाण्याच्या तलावाची झालेली अवस्था या वेळेला त्यावेळेला कोणालाही उपोषण लावायचं सुचलेलं नाही. परंतु मी पुन्हा एकदा कसारा गावातील जनता ही सुज्ञ आहे, यांना सगळ्यांना रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आश्वासन देतो की हे जे लावलेलं उपोषण आहे हे केवळ राजकीय आकसापोटी लावलेलं उपोषण आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि रिपब्लिकन पक्ष तसेच ग्रामपंचायत मोखवणे कसारा हे कसारा गावातील लोकांना 2 दिवसाने पाणी देण्याकरिता कटिबद्ध राहील. त्याकरता सरपंचांनी माझ्या पूर्वीच जी व्हिडिओ क्लिप दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी ते सविस्तरपणे सांगितलेलं आहे. परंतु याच्यापूर्वी जी 15 कोटीच्या योजनेचा घोटाळा झाला याविषयी कोणीही कुठल्याही प्रकारचा आवाज उठवलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं उपोषण लावलेलं नाही. ही बाब समस्त कसारावासियांसाठी अतिशय खेदाची आहे. या सर्व बाबींकडे कसाऱ्यातील सुज्ञ नागरिकांनी विचार करून आणि विचारपूर्वक या बाबी लक्षात घेतल्या पाहिजे. एवढं बोलून मी माझे बाईट थांबवतो. सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय भीम.